अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबई शाखा यांच्या वतीने 100व्या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने पंढरपुरातील स्थानिक कलावंतांनी मनमाडकर प्रांगणातील समसलेल्या रंगमंचांवर विविध कला सादर करत काल पहिल्या दिवशी आपला कलाविष्कार सादर केला. अभंग, नांदीगण, गवळण, बतावणी, वाघ्यामुरळी, गोंधळ, धनगरी गीत, भरतनाट्यम, दशावतार, भारूड लावणी अशा विविध कला सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यामध्ये अभंग आणि भारूड दिलीप टोमके, संध्या साके यांनी सादर केले, तर नांदी विनोद शेंडगे, माधुरी जोशी आणि सहकारी यांनी सादर केली. तर गणगवळण बतावणी रवींद्र शेवडे, श्याम सावजी, दत्तात्रय जगताप, पद्मा दवे सावजी, डॉक्टर प्राजक्ता बेणारे, सपना जाधव पाटील, निर्मला बिंगे यांनी सादर केले, तर वाघ्या मुरळी विजय व्यवहारे, गोंधळखेडी अकॅडमी, लावणी हरी बारंगुळे यांनी सादर केली. सावित्रीबाई फुले चित्रकला महाविद्यालय यांची दिंडी, सिंहगड पब्लिक स्कूलचा ऑर्केस्ट्रा व 150 विद्यार्थ्यांचं तबला व ढोलवादन, लोटस इंग्लिश स्कूलची लावणी, स्वेरी कॉलेजची लावणी, विवेक फडदिनीचा भारतीय सण, वाकरी आश्रम शाळेचा सवाल जवाब, कालिदास सोनवणे यांचा दशावतार असे विविध कला प्रकार या ठिकाणी सादर झाले. पालम जानराव सतीश कुलकर्णी यांनी दिली, तर निवेदन बिस्किटे सर स्वाती जोशी यांनी केले. हे सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा पंढरपूरचे अध्यक्ष डॉक्टर मंदार सोनवणे, उपाध्यक्ष दत्तात्रय जगताप, सुनील मोहिते, प्रमुख कार्यवाह दिलीप कोरके, सहकार्यवाहक राजेंद्र उराडे, विठ्ठल नागा टिळक, डॉक्टर सौ रेखाताई मोहिते, कोषाध्यक्ष विक्रम बिस्किटे, सर्व सदस्य व सल्लागार मंडळींनी परिश्रम घेतले.